काय मंडळी, अशी तडका पावभाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का हो? अशा पद्धतीने पावभाजीला तडका दिल्याने ना पावभाजीची ना चव दुप्पट वाढलेली आहे. आता ही भाजी कशी करायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. मंडळी, पावभाजीची भाजी बनवायची म्हटली की भाज्या ह्या आल्याच. आता सात ते आठ लोकांसाठी या ठिकाणी मला पावभाजी बनवायची होती. त्यासाठी या ठिकाणी मी साहित्य घेतलेलं तुम्हाला सांगते. सहा बटाटे, दोन टमाटर, एक वाटी हिरवा वाटाणा जो भिजवून घेतलेला आहे, दोन शिमला मिरची, फ्लावर, अर्ध बीट घ्यायचं आहे, सहा कांदे, एक लसणीचा गड्डा आणि अर्धा इंच अद्रक. आता सर्वात प्रथम बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आता पटकन भाज्या शिजण्यासाठी ना या ठिकाणी किसणीवरतीच सर्व भाज्या मी किसून घेणार आहे. बटाटा किसल्यावरती पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून हा बटाटा काळा पडू नये. फ्लावरचा गड्डाही या ठिकाणी किसणीवरती किसून घ्यायचा आहे. शिमला मिरचीही किसणीवरती किसून घ्यायची आहे. टमाटरही किसणीवरती किसून घ्यायचं आहे. आणि कांदेही या ठिकाणी ना किसणीवरती किसून घेतलेले आहेत. अर्ध बीट लागणार आहे, त्यामुळे किसणीवरती हेही किसून घ्यायचं आहे. सर्वच भाज्या या ठिकाणी किसणीवरती किसून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये ना अर्धी वाटी तेल घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये सर्वात पहिलं ना शिमला मिरची भाजून घ्यायची आहे. शिमला मिरची भाजायला वेळ लागतो, यासाठी पहिल्यांदा तुम्ही शिमला मिरचीच भाजून घ्या. आणि अशी तेलामध्ये शिमला मिरची भाजल्यामुळे ना त्या मिरचीचा वासही येणार नाही. आता यामध्ये किसून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतण्यासाठी ना आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कांदा पटकन भाजला जाईल. आणि मोठ्या आचेवरतीच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक चमचा अद्रक आणि लसूण खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये टमाटर घालायचं आहे. टमाटरही एक ते दोन मिनटं चांगला परतून घेतला की लगेच आपण सर्व भाज्या यामध्ये घालून घेणार आहोत. वाटाणा या ठिकाणी ना खलबत्त्यामध्ये थोडासा मी चेचून घेतलेला आहे. आता हा भिजवलेला वाटाणा आहे, त्यामुळे मी चेचून घेतलेला आहे. जर तुम्ही फ्रीजरचा वाटाणा वापरत असाल तर चेचायची गरज नाही. आता किसून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. दीड चमचा कांदा लसणाची चटणी आणि दीड चमचा काश्मीर लाल तिखट घालायचं आहे. दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा हिंगपूड घालायची आहे. हे सर्व भाज्यामध्ये चांगले मिक्स करायचं आहे. भाज्या शिजतील इतपतच एक ग्लास पाणी मी यामध्ये घालणार आहे.
एक चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे. कस्तुरी मेथी भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता कुकर लावून याच्या ना चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या. कुकर थंड झालेला आहे, उघडून घेऊया. किती मस्त कलर आलेला आहे बघा भाजीला. आता भाजी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी सुरुवातीला चमच्याने आणि नंतर रवीने भाजी स्मॅश करून घेणार आहे. या ठिकाणी बघा भाजी स्मॅश करून झालेली आहे. आता यामध्ये ना एक चमचा बटर घालून घ्यायचा आहे. मीठ सुरुवातीला मी कांदा भाजताना घातलेलं होतं, आता त्याच्या अंदाजानुसार या ठिकाणी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बटर आणि मीठ भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पावभाजीला तडका देण्यासाठी या ठिकाणी ना दोन चमचे बटर घ्यायचे आहे. यामध्ये परत आपल्याला दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे आणि एक चमचा या ठिकाणी मी काश्मीर लाल तिखट घातलेलं आहे. हे सर्व एक मिनिटासाठी चांगले आपल्याला बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. नंतर आपण पावभाजीला तडका देणार आहोत. पावभाजीला तडका दिल्यानंतर आपण ना पावभाजीमध्ये हा तडका मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून मंद आचेवर चार ते पाच मिनटं भाजी चांगली शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनटानंतर बघा पावभाजी आपली मस्तपैकी शिजली गेलेली आहे. आता आपण ना यासाठी लागणारे पाव भाजून घेणार आहोत. पावाला बटर लावून घ्यायचं आहे आणि पाव तव्यावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तडका पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.